माजी सभापती चंद्रचूड चव्हाण यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रेणापूर तालुक्यातील युवा नेते व रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रचूड चव्हाण यांचा वाढदिवस पानगावात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पानगाव येथे चंद्रचूड चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने मोफत मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रतापराव पन्हाळे यांच्या हस्ते तपासणी व औषध उपचार शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी सभापती चंद्रचूड चव्हाण, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख दौलतराव चव्हाण, किरण चव्हाण, डॉक्टर बडे, डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण, मुरलीधर डोने, उत्तरेश्वर हलकुडे, बाबा हलकुडे, शिवाजी आचार्य, विवेक चव्हाण, अमर पठाण, किरण हनवते, अभिजित चव्हाण, गणेश चव्हाण, गजानन फुलारी, शुभम हलकुडे, अनिकेत हलकुडे, हरी रामरुळे इत्यादी उपस्थित होते. यावेळी 54 जणांनी तपासणी करून औषध उपचार घेतले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.